नमस्कार, Maharashtra प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राच्या नंबर एक रिअल इस्टेट यूट्यूब चॅनल. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर आमचा मोबाईल नंबर पण दिलेला आहे, मोबाईल नंबरवरती संपर्क साधू शकता. जर कुठल्याही जिल्ह्यामध्ये, कुठल्याही तालुक्यामध्ये जर तुमची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, सुंदर अशा लोकेशनमध्ये लातूरमध्ये राजीव गांधी चौक, औसा रोड, Reliance पेट्रोल पंपच्या बॅक साईडला सुंदर अशा लोकेशनमधील तिसऱ्या फ्लोअरतील व तिसऱ्या मजल्यावरतील टू बी एच के flat विक्रीस आहे. लिफ्ट आहे, पार्किंग आहे. सुंदर अशा लोकेशनमधील असलेले हे टू बी एच के व अगदी हायवे रोडपासून व रोडपासून रिंग रोडपासून जवळ असलेले हे व चांगल्या वस्तीमध्ये असलेले हे to be H K flat विक्रीस आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. व मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी घेऊ. चला तर आपण आता प्रॉपर्टीजवळ आलेलो आहोत. पाहू शकता हॉल आहे, हॉलचा पूर्ण तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. सुंदर असे असलेले हे हॉल आहे. हा to be H K flat आहे, पाहू शकता. अगदी Reliance पेट्रोल पंपच्या बॅक साईडला. जर कोणाला पूर्ण माहिती घ्यायची असेल तर आम्हाला संपर्क घेऊ शकता व कॉल करू शकता. दोन बेडरूम आहेत, किचन आहे, हॉल आहे. जर पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घ्यायची असेल तर आम्हाला कॉल करू शकता.